माझ्यावर दाखवा ना बाबा.
तुझ्यावर मला वाटलं माझ्यावर.
नमस्कार मंडळी, मी शुभम गावणूक आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज शेवटचा होम, तर आज शेवटची होळी आहे. तर मी आता आलोय होम लावायला. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर होमाचा आपला व्हिडिओ अलग असणार आहे. सर्व आपले फाग बोलतात ते, आणि तर आपली प्रथा आणि परंपरा दाखवतो. तर हे बघा, कोंबडीचे पिल्लू आणतायत आणि सात बकोचे कोंबडी
अरे मोठी चालत आणलं ना मी. म्हणजे ती मान उडवायला लागते का बाबा ते उद्या सोमवार आहे का ते?
मोठा आहे. तर हे बघा मंडळी, ही आपली प्रथा परंपरा चालू आहे आधीपासूनच. हे मान आहे, द्यावं लागतं. नंतर होळीला नंतर हे तोडायचं असतं, इथे तोडतात आणि हे काढून घरी घेऊन जातात. आणि हा पिल्लू असतो तो बाळगायचा असतो, म्हणजे पाळायचा असतो. आणि जरी तरंग असेल ना तर घरी वाढवाय होते असं म्हणतात. तर कोंबडी वाढतात घरी. तर हे बघा, इकडे आता सर्व पूजा वगैरे चालू आहे.
चला ये या आरती करा येत आहे का? धरा या या काय दोरा दोरा बाजूला काढून घे इकडे द्या. अजूनही थांब जरा, तसं आता करू थांब जरा एक माते अग्निदेवता मौजे वरदी गाव आज सर्व ग्रामस्थ महिला मंडळ आज लहान थोर मंडळी आमच्या हजार चुका झाल्या असतील वर्षभरामध्ये तुझ्या सेवेमध्ये आणि आताही तुझ्या सेवेमध्ये काही चुका झाल्या असतील माते क्षमा कर. अवगुण क्लेश भावना क्लेश संपूर्ण तुझ्या पोटामध्ये जाळून टाक आणि सर्वांना सद्बुद्धीच्या मार्गाकडं येणारं पुढील वर्ष तू आनंदाचं आणि सुखाचं दाखवते असं तुझ्या आम्ही ग्रामस्थ ही सेवा करता सर्व सेवेकडे नतमस्तक होऊन आम्हाला क्षमा करून उत्तमाचे दिवस दाखवून जे काय रोग राई पीडा सर्व ती असेल, अवगुण असतील, खोट्या भावना असतील, दुःख भावना असतील, ह्या संपूर्ण तुझ्या.
चला तर मंडळी, आता फाग चालू करतोय. तर हे बघा, सर्व मंडळी आले गावचे. हे बघा, आम्ही मगाशी देवळात गेलो होतो देवाण्याला. तर हे बघा, सौर प्लेट आणले, सौर प्लेट आणले खालतून मगाशी. तुम्हा कुठं झाला कलकीच्या भेटी एक कोंब झाला. राहू द्या.
नाही माई बाप नाही माई बाप त्या हो कोमत नाही माई बाप
नाही माई बाप.
वाला लवा काला कोंबा गगनासी गेला,
दोघांनी चप्पल काढा. चप्पल काढून घे.
वाला लवा काला कोंबा गगनासी गेला.
गगनाशी गेला.
त्या हो कोंबाचा शेंडा मुंडा केला,
त्या हो कोंबाचा शेंडा बुंदा केला.
त्या हो कोंबाचा शेंडा बुंदा केला.
कोंबाचा शेंडा बुंदा केला.
तो हो कोंब गेला बामणाच्या वाड्या,
तो हो कोंब गेला ब्राह्मणाच्या वाड्या.
तो हो कोंब गेला बामणाच्या वाड्या.
तो हो कोंब गेला ब्राह्मणाच्या वाड्या.
ब्राह्मण हो दादाने उदू सुदू केला,
ब्राह्मण हो दादाने उजू केला.
ब्राह्मण हो दादाने उदू सुदू केला.
ब्राह्मण हो दादाने उजू केला.
तो हो कोंब गेला गवल्याच्या वाड्या,
तो कोंब गेला गवळ्याच्या वाड्या.
ओ गवल्या हो दादाने दुधान शिंपीला.
गवल्या हो दादाने दुधान शिंपीला.
तो हो कोंब गेला गुजराच्या वाड्या,
तो कोंब गेला गुजराच्या वाड्या.
तो गुजरा हो दादानी तुफान मडविला.
दादाने तुफान दिला.
ओ तो कोंब गेला सोनाराच्या वाड्या,
तो कोंब गेला सोनाराच्या वाड्या.
ओ सोनारा हो दादानी सोन्यान मडविला.
सोनार हो दादाने सोन्यान दिला.
तो कोंब गेला रंगाऱ्याच्या वाड्या, तो रंगारा हो दादानी रंगान मडविला. तो कोंब गेला सागऱ्याच्या वाड्या, तो सागिया हो दादानी रेशमान गुंफिला. तो कोंब गेला बुरुडाच्या वाड्या,
तो हो कोम गेला बुरुडाच्या वाड्या.
बुरुडा हो दादानी कड्या बसविला.
बुरुडा हो दादानी कडव्या बसविल्या.
तो कोंब गेला कुणब्याच्या वाड्या,
तो हो कोम गेला पुण्याच्या वाड्या.
कुणब्या हो दादानी कुंजन मांडीला.
पुन्हा हो दादानी पूजन मांडीला.
तो कोंब गेला
इथे इथं अण्णा चेपा. तो कोम गेला सुताराच्या वाड्या.
ते हो पालखीत कोण देव बस. जोरात बोला, ए जोरात बोला. होल्याचं दान मारो भिरावती डस.
केलं नाही.
अरे जोरात बोला.
गोपाल की कोण देव बसा.
ते हो पालखी तकलीफ देव बस.
रे सोनियाचं दान मारो मिरावती ढस.
हे गावडे दाखला घेऊन पालखी ओ ते हो पालखी होलाय देव बस. ओ सोनियाचं
दान मारो मिरावती ढस.
ते हो पालखीत कोण देव बस. ते हो पालखीत सोमया बस. ओ सोनियाचं
दान मारो मिरावती ढस.
ते हो पालखीत कोण देव बस.
ते ओ पालखीत कालंबा बस.
सोन्याचं दांड मारो मिरावती ते हो पालखीत कोण देव बस. ते हो पालखीत दाखमाता बस. काल्या जरा तुझी काळी डवली पिल्या. सांग सांग पारदा कवल्याराना गेली.
सांग सांग पारद कावल्या राणा गेली.
ओ हात पाणी पियाली रे यात्रा गेली.
अरे हात पाणी पी आली रे याच राणा गेली.
वडवली गावे का भेंडभाव पाणी.
अरे वडवली गाव एक भेंडभाव पाणी.
ओ तिथे राज्य करीत आहे सोमया देव.
तिथं राज कविता आहे सोमया देव.
ओ काळे रामा जरा तुझी काळी डवली पिल्या.
अरे काळाला म्हातारा तुझी काळी डवली पेल्या.
सांग सांग पारदा कवल्याराना गेली.
अरे सांग सांग पारद कावल्या राणा गेली.
तो हात पाणी पियाली यात्रा ना गेली.
हात पाणी पियाली रे याच राणा गेली.
वडवली गावे का भेंडभाव पाणी.
वडवली गाव एक भेंडभाव पाणी.
ओ तिथे राज्य करीत आहे कालेश्री राणी.
कलिता एक लंबा राणी.
तो काळे रामा जरा तुझी काली डवली पिल्या.
अरे काल रामाजारा तुझी काळी डवले पेल्या.
सांग सांग पारदा कवल्याराना गेली.
सांग सांग पारद कवल्या राणा गेले.
तो हात पाणी पियाली रे यात्रा ना गेली.
रात पाणी पियाली रे याच राणा गेले.
वडवली गावे का भेंडभाव पाणी.
वडवली गाव एक भेंडभाव पाणी.
तिथे राज्य करीत आहे जाखमाता राणी.
राज कविता आहे जाखमाता राणी.
राम लक्ष्मण केले होले रे.
आमच्या सोमयाला सोन्याचा तुरा वरी.
तर बघा होम लागायच्या नंतर तोडायचं असतं ते. तर होम लागलाय शेवटचा.
ते काय हा.
जास्त